ओबीसींचे आरक्षण वाचवण्यासाठी सर्व समाजाच्या ओबीसी बांधवांनी सांगलीच्या मेळाव्याला उपस्थित राहून मेळावा यशस्वी करावा, असे आवाहन ओबीसी नेते माजी नगरसेवक विष्णू माने यांनी केले. ओबीसी समाजाने प्रस्थापित मराठी नेत्यांना सहकार्य करून त्यांना निवडून दिले. साठ टक्के ओबीसी समाजाने मराठी नेत्यांना निवडून दिले. मात्र ओबीसीचे आरक्षण धोक्यात आले असताना कोणताही लोकप्रतिनिधी पुढे येत नाही. ही लढाई ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आहे. ओबीसींचे आरक्षण गेले की येणारी पिढी आपल्याला माफ करणारी नाही, असेही माने म्हणाले. सांगलीत होणारा मेळावा यशस्वी होईल, असंही ते म्हणाले.
स्वतः रात्रंदिवस पळून नियोजन करायला लागले आहेत. त्यामुळं हा मेळावा सक्सेस होणार आहे आणि आपल्या मुलाबाळांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं जे आरक्षण हिसकावून घेण्याचा जो प्रयत्न चालू आहे जरांगेच्या नावाखाली, जरांगेला पुढं करून, ते थांबवण्यासाठी हे आंदोलन आहे. ही मराठा समाजाला सुद्धा आमचा विरोध नाही. आम्ही मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून पाठिंबा सुद्धा दिला, पण ते पन्नास टक्क्याच्या बाहेर त्यांना आरक्षण स्वतंत्र द्यावं आणि ते महाराष्ट्र शासनानं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेला दिल्यानंतर हातीवरून साखर वाटली, नंतर जरांगेला पुढं करून ओबीसी बांधवांचं आरक्षण हिसकावून घ्यायचा जो उद्योग चालू आहे त्याला ओबीसी बांधवांचा विरोध आहे. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना शैक्षणिक सवलती मिळाल्या पाहिजे, या मागणीसाठी आजही आम्ही ठामपणे त्यांच्याबरोबर आहे. परंतु आता जी दिशाभूल करून जरांगेंना पुढं करून संपूर्ण महाराष्ट्रात मराठा सोडून दुसऱ्याचं कोणाचं काही चालू नये ही जी काय व्यवस्था चालू आहे, आजपर्यंत साठ टक्के ओबीसीनं या प्रस्थापितांना जे मतदान केलं त्यांच्या न्याय हक्कासाठी एकही प्रस्थापित आमदार या महाराष्ट्रामधला ओबीसीसाठी बोलत नाही. त्यांनी त्यांची भूमिका डिक्लेअर करावी, आमदार असतील खासदार असतील, ओबीसी बांधवांसाठी काय न्याय हक्क देणार आहे. आणि येणाऱ्या अकरा तारखेच्या ओबीसी आरक्षण मेळाव्याला, ओबीसी आरक्षण बचावाला जसं मराठा समाज आंदोलनात सर्व ओबीसी बांधवांनी पाठिंबा दिलता तसा मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि समाज बांधवांनी सुद्धा पाठिंबा द्यायला पाहिजे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय.